क्रांती चौक परिसरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाविकास आघाडीच्या आंदोलनाविषयी निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराज आपल्याविषयी घाणेरडे राजकारण करणाऱ्या महाविकास आघाडीतील लोकांना सद्बुद्धी द्या अशा आशयाचे बॅनरही झळकावत विविध घोषणा भारतीय जनता पार्टीच्या वतीने देण्यात आल्या.
आज भारतीय जनता पार्टी आणि सर्व शिवप्रेमीतर्फे आज हे आंदोलन करण्यात आलं.
भवानी महाराजांच्या नावावर राज करणाऱ्या या महाविकास आघाडीचं करायचं काय? आमचे आराध्य दैवत असणाऱ्या महाराजांच्या नावावर राजकारण करणाऱ्या काँग्रेस सरकारचं करायचं काय?
दुसरं कोण आंदोलन करतंय आम्हाला माहित नाही, पण ते महाविकास आघाडी दुतर्फी भूमिका घेत आहे, जे राजकारण करतंय महाराजांच्या नावावर, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही आंदोलन करण्यात येत आहे. लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री व सर्वांनी माफी मागितलेली आहे आणि जे दोषीवर कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे, तरी हे महाराजांच्या नावावर राजकारण करताय, त्याच्या निषेधार्थ शिवप्रेमी आणि भारतीय जनता पार्टी आंदोलन करण्यात येत आहे.
आपण बघितलं असेल की महाविकास आघाडी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, जे की आपल्या Maharashtra चं आराध्य दैवत आहे, आणि स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी या काल मुंबई नगरीमध्ये माफी मागितली, जाहीर माफी मागितली. आणि तरी
हे जे महाविकास आघाडी दुतर्फी भूमिका जे राजकारण करतंय त्याच्या निषेधार्थ आम्ही शिवप्रेमी व भारतीय जनता पार्टी आज रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येत आहे.
त्यांना आंदोलन करण्याचं काही कारण नाही आहे. ज्या पद्धतीने महाविकास आघाडी आणि संपूर्ण उबाठा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली आंदोलन त्यांचा वापर करत आहे आणि राजकारण करत आहे, आम्ही सर्व शिवप्रेमी, शिवभक्त आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इकडे येऊन त्यांच्या विरोधात जाहीर निषेध आणि आंदोलन करत आहोत.
याच्यामध्ये जे एकदम दुर्दैव आहे, आमचं पण पहिले घर दुखवलं गेलेलं आहे, पण जे सरकारगडावर ज्यावेळेस काही मुस्लिमांनी अतिक्रमण केलं होतं त्याच्या दुतर्फी भूमिका घेतली होती.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, की आपण मोदी साहेबांनी सांगितलं की आमचं दैवत आहे, देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, आणि तरी पण या महाराजांबद्दल आपण राजकारण करताय, लाज वाटायला पाहिजे महाविकास आघाडीला.
हे फक्त पुतणाबाई दुर्गा मावशी आहे महाविकास आघाडीचं, या निषेधार्थ आम्ही इथं आंदोलन करण्यात आलेलं आहे. अरे राजांच्या नावावर राजकारण करणाऱ्या या महाविकास आघाडीचं करायचं का?
शिवाजी महाराजांच्या जे महाविकास आघाडी यांनी जे कृत्य केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही तीव्र संताप व्यक्त करतो. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही आणि शिवप्रेमी सर्व मिळून आम्ही आंदोलन.